लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, कोपरगाव नगरपालिका यांनी समन्वय साधून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे शासकीय लोकार्पण सोहळा कसा साजरा होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तसेच आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषात, मोठ्या स्वरूपात कसा साजरा करता येईल यासाठी प्रयत्न करावे, अशी मागणी शिवसेना युवा सेनेचे गगन हाडा यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी केले आहे.
आज जय महाकाल मित्रमंडळ व युवा सेना कोपरगाव शहर यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आजच्या दिवशी मी कोपरगाव नगरपालिकेला व जी अण्णाभाऊ साठेंची जी कोपरगाव शहरामधली जी समिती आहे त्या समितीला आज एक विनंती करू इच्छितो का त्यांनी जो लवकरात लवकर आपल्या समन्वयक साधून आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जो पुतळा आहे त्याचं शासकीय पद्धतीने उद्घाटन झालं पाहिजे, ही आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे. आपली जी समिती आहे त्या समितीने व कोपरगाव नगरपालिकेने व आजी माजी आमदारांनी याच्यामध्ये लक्ष घालून समन्वय करून किती मोठ्या उत्साहात आपल्याला लोकार्पण करता येईल याच्याकडे लक्ष घालावा, ही मी आजच्या दिवशी दोघांनाही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कांसाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती जगासह कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून कोपरगाव शहरातील जय महाकाल मित्र मंडळ कोर्ट रोड व युवासेनेच्या वतीने कोर्ट रोड या ठिकाणी गगन हाडा यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी अस्लम शेख, भरत मोरे, विनोद राक्षे, मुन्नाबाई मंसुरी, संदीप वरपे, भावेश थोरात, काना हाडा, निखिल कंकराळे, गौतम निंदाने, रणजित तांबे, राहुल हाडा, विनय टाक, रिहान शेख, साहिल पटवेकर, रितेश वाघिले, वैभव शेलार, पवन हाडा, रवी दिनकर, योगेश कोपरे, निखिल थोरात, शेबाज शेख, समीर पटवेकर, अतुल बाराते, जीवन बाराते, अक्षय आदमाने, अनिकेत जोरे, साई ठोंबरे, ओम ठोंबरे, प्रसाद काळवागे, ओम सुरळकर, पियुष शैंदाने, रोहित जावळे, पियुष घोरपडे, सार्थक बागुल, जीवन बनकर, शुभम तुडके, सार्थक शेळके, कृष्णा कवडे, अथर्व कवडे, राहुल किराडे व अनेक युवा सैनिक उपस्थित होते.